नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मोबाईलचे फायदे आणि तोटे निबंध मराठी. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मोबाईलचे फायदे आणि तोटे. हा विषय अजून वेगळ्या प्रकारे मोबाईल शाप की वरदान असाही विचारला जाऊ शकतो किंवा फक्त मोबाईल म्हणूनही निबंध विचारला जाऊ शकतो. चला तर मग विषयाला सुरू करू. एवढासा मोबाईल, एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, झाला सर्वांचा लाडका. माणूस माणसाजवळ असून, माणूस माणसाजवळ असून झाला प्रेमाला पोरका, झाला प्रेमाला पोरका. एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, माणूस माणसाजवळ असून झाला प्रेमाला पोरका. अनेक फायद्यांसह मोबाईल फोन आपल्या जीवनाचा एक आवश्यक भाग बनला आहे. ते संप्रेषण सुलभ करतात आणि आपण कुठेही असलो किंवा आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्याला प्रियजनांच्या संपर्कात राहू देतात. या व्यतिरिक्त मोबाईल फोन माहितीवर त्वरित प्रवेश देतात, जे आम्हाला जागतिक कार्यक्रमांबद्दल अद्ययावत ठेवते. ते नेव्हिगेशनसाठी, आठवणी जतन करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी आणि मोबाईल बँकिंग वापरून आपले पैसे हाताळण्यासाठी देखील उपयुक्त आहे. पण या फायद्यांचे काही तोटेही आहेत. मोबाईलच्या येण्यानं, मोबाईलच्या येण्यानं घडत आहे संवाद, घडत आहे संवाद. कोसो दूर राहूनही, कोसो दूर राहूनही उमलत आहेत पडसाद, उमलत आहेत पडसाद. मोबाईलच्या येण्यानं घडत आहे संवाद, कोसो दूर राहूनही उमलत आहेत पडसाद.
फोनचा अतिवापर व्यसनाधीन होऊ शकतो, ज्यामुळे आपले लक्ष विचलित होते आणि आपली उत्पादकता कमी होते. स्क्रीनच्या वापराच्या वाढीव कालावधीमुळे डोळे ताणणे आणि झोपेचे चक्र बिघडणे यासारख्या आरोग्य समस्या उद्भवू शकतात. इतर कमतरतांमध्ये गोपनीयतेच्या समस्या आणि सायबर धमकीची शक्यता यांचा समावेश होतो. या सर्व गोष्टी लक्षात घेता मोबाईल फोन योग्यरित्या व आवश्यकतेप्रमाणे वापरणे किती महत्त्वाचे आहे यावर जोर देते. मोबाईल वापरा गरजेपुरता, मोबाईल वापरा गरजेपुरता. कशाला उगाच अडकून राहता, कशाला उगाच अडकून राहता. मोबाईल वापरा गरजेपुरता, कशाला उगाच अडकून राहता. शेवटी जरी मोबाईल फोन संप्रेषण, माहिती प्रवेश आणि भरपूर सोयींसाठी अविश्वसनीयपणे फायदेशीर आहेत, तरीही ते एखाद्याच्या आरोग्यासाठी, गोपनीयता आणि सामान्य कल्याणासाठी संभाव्य धोके विचारात घेणे महत्त्वाचे आहे. मोबाईल फोनच्या वापरामध्ये समतोल राखणे हे त्यांचे फायदे जास्तीत जास्त वाढवण्याबरोबरच त्यांचे तोटे कमी करणे महत्त्वाचे आहे.
मोबाईलच्या जगात इतकं पण हरवू नका. मोबाईलच्या जगात इतकं पण हरवू नका की मॅसेजमधून हाय, की मॅसेजमधून हाय आणि समोर आल्यावर बाय बोलायची वेळ येईल. आणि समोर आल्यावर बाय बोलायची वेळ येईल. आणि ऑनलाईन ओळखणारा व्यक्ती, आणि ऑनलाईन ओळखणारा व्यक्ती समोर आल्यावर अनोळखी होऊन जाईल. समोर आल्यावर अनोळखी होऊन जाईल. मोबाईलच्या जगात इतकं पण हरवू नका की मॅसेजमधून हाय आणि समोर आल्यावर बाय बोलायची वेळ येईल. आणि ऑनलाईन ओळखणारा व्यक्ती समोर आल्यावर अनोळखी होऊन जाईल. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. जर तुम्हाला नवीन विषयांवरती निबंध भाषण हवा असेल तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी त्यावरती निबंध भाषण बनवण्याचा नक्की प्रयत्न करील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.